प्रक्रिया शेवग्यामध्ये जे बीज प्रक्रिया होते दोन प्रकारची होते. एका जर्मिनेशन होण्यासाठी कोणतं औषध वापरायचं, एक किलो जे शेवगा बियाणे घेतलेलं आहे, बियाणे ना लवकर उगून होऊन त्याला पांढरी मूळ तयार करतं आणि जर्मिनेशनचं काम करतं हे चांगल्या प्रकारे. घालायचं रात्रभर बियाणं भिजू, अशा प्रकारे आपण हे रात्रभर भिजू घालायचं असतं, अडचण येणार नाही. आणि काय होतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण एक किलो बी आणलं आणि सगळं बीज प्रक्रिया हे आपण बघू शकता, हे अर्ध आले वीस दिवस, आज वीस दिवसामध्ये याची वाढ बघू शकता, याची क्वालिटी बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी कृषीभूषण गोरखनाथ गोरे Bhuratna Agrotech यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बीज प्रक्रिया शेवग्यामध्ये जे बीज प्रक्रिया होते दोन प्रकारचे होते, एक असते रासायनिक बीज प्रक्रिया आणि एक जैविक बीज प्रक्रिया. तर जैविक बीज प्रक्रियाचा व्हिडिओ नंतर बनवणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे रासायनिक बीज प्रक्रिया, मग त्यासाठी बुरशीनाशक कोणते वापरायचे, जर्मिनेशन होण्यासाठी कोणतं औषध वापरायचं, याचा विधी हा आज आपण सविस्तर समजून घेणार आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर Bhuratna Agrotech यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण हे समजून घेऊया की बीज प्रक्रिया कशी करायची. त्यामध्ये आम्ही एक किलो जे शेवगा बियाणे घेतलेलं आहे, बियाण्याची निवड करत असताना शेवगा बियाणे हे उच्च प्रतीचं आणि निरोगी कीडमुक्त बियाणं घ्यायचं असतं, जे की आमचा अठरा वर्षाचा शेवगा शेतीचा अनुभव आहे. आणि हा शेवगा शेतीचा अनुभव असून यामध्ये आम्ही एक चांगल्या प्रकारचं बियाणं पण तयार करून त्याचे रोपं पण बनवत असतो. तर हे जे बियाणं आहे हे अडीचशे ग्रॅमचे एक पॅकेट आहे, हे चार पॅकिंग आहेत. तर एक किलो बियाणं हे घेतलेलं असून आता यामध्ये आपल्याला पाणी किती लागेल, तर हे पाणी घे, लगेच आपण सुरू करूया. अगोदर घे आणखी दोन लिटर. तर बीज प्रक्रिया एक किलो बियाण्यासाठी पाच लिटर पाणी घ्यायचं असतं. आता हे दोन आणि हे दोन, आतापर्यंत चार लिटर पाणी घेतलं आणि आणखी एक लिटर पाणी घे आणि थोडा प्रयत्न कर लवकर देण्याचा. थोडं जास्तीचं झाल्यामुळं पाणी कमी करत आहे. आता हे आपण बघू शकता एक लिटर, हे झालं पाच लिटर पाणी. आणि आता हे पॅकेट लगेच टाकायचे. आता अगोदर आपण काय करू, द्रावण मिक्स करू. म्हणजे याच्यामध्ये जे मी बोललो की जे बुरशीनाशक, याच्यावर आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर बुरशीनाशकामध्ये आपण समोर बघू शकता हे झेन नावाने येतं नागार्जुना कंपनीचं, जोडून याचा पण फोटो व्हिडिओ घे. याच्यामध्ये आपल्याला ही नागार्जुना जी कंपनीचं झेन नावाने येते हे आमच्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे जे उपलब्ध असेल स्थानिकला जे आपल्याला मिळेल, याच्यामध्ये जे कार्बनडायझिम घटक आहे आपण बघू शकता, हा कार्बनडायझिम घटक हा महत्त्वाचा असतो. तर हे आम्ही अगोदरच एक एक लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम याप्रमाणे एक किलो बियासाठी दहा ग्रॅम हे घ्यायचं असतं. तर आपण बघू शकता हे दहा ग्रॅम हे कार्बेंडाजिम कार्बेंडाजिम हा घटक घेतला. बाविस्टीन पण मिळतं, बाविस्टीन नावाने अशा बऱ्याच प्रकारचं येतं. आता याच्यामध्ये आपण हे झालं दहा ग्रॅम बाविस्टीन पाच लिटर पाण्यासाठी. आणि हे समोर बघ कर मग हे जे जर्मिनेटर हे बावस्कर टेक्नॉलॉजीचं आहे. हे करतं जर्मिनेशन करायचं काम, बीजाला अंकुर आणायचं काम आणि जास्तीत जास्त जे बीज आहे ना लवकर उगून होऊन त्याला पांढरी मूळ तयार करतं आणि जर्मिनेशनचं काम करतं हे चांगल्या प्रकारे. कारण आम्ही बावीस वर्षापासून डाळिंब शेती करतो, त्या काळातसुद्धा आम्ही डाळिंबाचे घुटी कलम करण्यासाठी पण याचा वापर होतो. घुटी पाण्यामध्ये जर्मिनेटरचे भिजवतात, त्यामुळं काय होतं त्याला मुळी फुटते. तर हे आहे जर्मिनेटर. तर जर्मिनेटरचं जे कंपनीचं जे प्रमाण आहे <clears throat> हे आपण व्हिडिओमध्ये पण दाखवू का एक किलो बियाण्यासाठी घ्यायचं असते तीस ते चाळीस एम एल, परंतु चाळीसऐवजी आम्ही दहा एम एल जास्त घेत आहोत, तर पन्नास एम एल आपण या ठिकाणी जर्मिनेटर हे एक किलो बियाण्यासाठी घेत आहोत. आणि घेत असताना बिया जे जर्मिनेटर जे औषध येतं ना हे चांगलं हलवून घ्यायचं असतं. ढवळल्यामुळं काय होतं की त्याचं एक समप्रमाणात चांगल्या प्रकारे येतं ते. आता हे आपण बघू शकता पन्नास एम एल जर्मिनेटर आणि याला एक हलवण्यासाठी काडी पाहिजे आता. हां ठीक आहे, याला एक चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. पॅकेट घेतो पर्यंत शेवगा बियाणं एक किलो याच्यामध्ये सोडायचं असतं. आपण बघू शकता याप्रमाणे पॅकिंग केलेली आहे शेवगा बियाण्याची. आणि अशा प्रकारे ही बीज प्रक्रिया करायची असते. ज्या शेतकऱ्यांना जर जर्मिनेटर नाही मिळालं, ह्युमिक ॲसिडही घेऊ शकता, परंतु जर्मिनेटरचे रिझल्ट चांगले आहेत. अशा प्रकारे हे भिजू घालायचं. रात्रभर बियाणं भिजू घातल्यामुळं काय होतं की हे रात्री भिजायला टाकलं की सकाळी काढायचं असतं आणि कमीत कमी पाच ते सहा तास तरी भिजू घालायला पाहिजे, ज्यामुळं बियाणं फुगेल पाणी जाऊन बुरशीनाशकाच्या याच्यामुळं आणि बाविस्टीन यासाठी घेतलं आपण जे कार्बेंडाजिम की उगताना बुरशीचा पण प्रादुर्भाव होत नाही आणि कीडमुक्त बियाणं घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे रात्रभर भिजू घालायचं असतं. शेतकऱ्यांनी समजा एक किलो बियाणं घेतलेलं आहे तर त्यांनी ऐंशी टक्के बियाणं म्हणजे ऐंशी आठशे ग्रामच बियाणं हे द्रावणात टाकायचं असतं आणि वीस टक्के हे त्यानंतर आपला कुठं गॅप पडला, तोडे पडले त्यासाठी ते मागं ठेवायचं असतं, जेणेकरून काही अडचण येणार नाही. आणि काय होतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण एक किलो बी आणलं आणि सगळं बीज प्रक्रिया टाकलं आणि ते पावडरमध्ये पाण्यामध्ये त्याला ते बियाणं फुगतंय आणि त्यानंतर जर ते आपलं बियाणं काही शिल्लक राहिलं शंभर दोनशे ग्रॅम तर ते बियाणं वाया जातं, कारण नंतर त्याचं जर्मिनेशन व्हायला अडचण येते. त्यामुळं ऐंशी टक्केच बियाणं घ्यायचं. तर आता हे भिजल्यानंतर हे सकाळी सावलीमध्ये बारदाना पोत्यावर एक अर्धा तास सुकवायचं असतं. तर ते सुकवायचं कसं हे पण लाईव्ह दाखवतो, बघू शकता आपण. अशा प्रकारे जे एक किलो बियाणं द्रावणात भिजून झाल्यानंतर आणि त्यानंतर याला असं पसरायचं असतं हाताने. आता हातमोजे नसल्यामुळं डायरेक्ट हाताने पसरत आहे. मास्क आणि हातमोजे असेल तर चांगलं. करत असताना थोडं पसरून द्यावं जेणेकरून लवकर सुकेल आणि सुकल्यानंतर मग याची लागवड करायची असते. अर्धा तास सावलीमध्ये बियाणे सुकून झालं बारदाना पोत्यावर आणि त्यानंतर आपण बघू शकता की आमची नर्सरी इथं रोपं तयार करतोय. तर इथं बियाणं लागवड आपण लाईव्ह बघू शकता. जोळकर मंगेश कॅमेरा का हे पिशवीमध्ये बियाणं कसं लावलं जातं हे आपण बघू शकता. हे अर्धा ते एक इंच माती आड करायचं असतं, जादा खोल पण नाही लावायचं आणि जास्त वर पण नको, त्याच्यावरून माती पडावं. अशा प्रमाणात याची लागवड करायची असते. पिशवीमध्ये ही लागवड करतोय. ज्या शेतकऱ्यांना रोपं नाही बनवायची डायरेक्ट ते शेतामध्ये पण लावू शकता. आणि मंगेश समोर इथं आता हे जे आपण बघताय ना, हे रोपं उगून आलेले, हे आज मित्रांनो आज आहे सोमवार, शनिवार ते शनिवार आठ दिवस झाले, रविवार नऊ आणि आजचा दहावा दिवस आहे. तर बीज प्रक्रिया केल्याचा फायदा आपण लाईव्ह बघू शकता की किती टक्के जर्मिनेशन झालं. एक एक रोपाजवळ घे जर्मिनेशन हे बीज प्रक्रिया केल्यामुळं पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे हे जर्मिनेशन होतं बियाण्यामध्ये आमच्या. हे जे रोपं आहेत हे दहा दिवसाचे आहेत आणि पाठीमागच आपण हे रोपं बघू शकतात. याची क्वालिटी, ग्रीनरी एकदम भारी आहे. हे याला झाले वीस दिवस. आज वीस दिवसामध्ये याची वाढ बघू शकता, याची क्वालिटी बघू शकता रोपांची दूरवरपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, समोर आपण रोपं बघितले, बीज प्रक्रिया दाखवली, समोर औषधी आहे, कशा प्रकारे बीज प्रक्रिया ही पूर्ण लाईव्ह आपल्याला दाखवली. तर अशा प्रकारे हे करून लागवड करून आपल्याला नक्कीच चांगले दर्जेदार रोपं तयार होऊन त्याचा नक्कीच चांगला आपल्याला प्रकारे उत्पन्न मिळेल आणि शे आपल्या शेतीमध्ये शेती करत असताना बीज प्रक्रियेचा फायदा होऊन नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ होईल ही आशा करतो. आणि मित्रांनो, आजचा हा बीज प्रक्रियेचा व्हिडिओ कसा आवडला हा कॉमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण जरूर सबस्क्राईब करा. आणि यानंतर पुढचा व्हिडिओ जी लागवड कशी करायची, झाडातलं अंतर आणि ब- रोपांची उगवून झाल्यानंतर येणारा मर रोग याच्यावरील पुढचा व्हिडिओ जे तर आम्ही ग्रुप शेअर करणार आहेत.